नमस्कार, Gavran tadka या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपल्याला काहीतरी वेगळी रेसिपी करायची आहे. तुम्ही ह्या अगोदर ही रेसिपी नक्कीच केली नसेल तर एकदा नक्की करून बघा. तर त्याच्यासाठी आपल्याला वाटण काढायचं आहे. वाटण्यासाठी थोडंसं खोबरं, अद्रक, लसूण आणि कोथिंबीर एवढंच लागणार आहे. जास्त काही वाटण्यासाठी सामान लागणार नाही आहे. ते छान आपल्याला असं पाणी टाकून वाटून घ्यायचं आहे. त्यानंतरनं मी इथे एक छोटी प्लेट घेतली, त्याच्यामध्ये एक छोटी वाटी besan घेतलेलं आहे. तुम्हाला किती लोकांना करायचं आहे त्यानुसार तुम्ही बेसनाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. त्यानंतरनं त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे चवीनुसार आणि लसूण टाकायचं आहे, बारीक चिरून घेतलं आहे मी, तर तुम्ही किसून घेतलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतरनं थोडंसं लाल तिखट टाकलेलं आहे आणि त्याच्यानंतरनं थोडंसं तेल टाकायचं आहे आपल्याला. त्यानंतरनं आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. खरंच एकदा तुम्ही नक्की ही रेसिपी करून बघा, खूप छान होते चवीला. तर आपल्याला हे सगळं अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतरनं थोडंसं पाणी टाकून ह्याचा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. जास्त पाणी टाकू नका, नाहीतर मग पीठ आपलं पातळ होईल. अगदी थोडंसं दोन चमचे आपल्याला पाणी लागणार आहे. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला गोळा करून घ्यायचा आहे. असा घट्टच करायचा आहे, पातळ नाही करायचा. तर हा गोळा आपण साईडला ठेवूया आणि कालवण करून घेऊया आपण. तर हे बघा, मी इथे कढई ठेवली आहे. कढईमध्ये दोन पळ्या तेल टाकले. तेल आपलं छान गरम झालं ना की त्याच्याम त्याच्यामध्ये आपल्याला नंतरनं मोहरी टाकायची आहे. मोहरी दीड प दीड चमचा मी इथं मोहरी टाकणार आहे. खरंच एकदा तुम्ही नक्की ही रेसिपी करून बघा. आणि हां, चॅनलवरती जर कोणी नवीन असेल त्यांनी प्लीज एक सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटसुद्धा करा की तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात हे नक्की सांगा आणि लाईकसुद्धा करा. तर मोहरी टाकल्याच्या नंतर ना आपल्याला जिरं टाकायचं आहे. जिरंही फुललं की हिंग टाकायचं आहे आणि त्यानंतरनं एक बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. त्याच्यामध्ये कांदा छान आपल्याला परतून घ्यायचा आहे. बारीक गॅसवरतीच परतायचा आहे, गॅस फास्ट करू नका, नाहीतर मग कांदा जळू शकतो. तर कांदा परततपर्यंत आपण हे जे पीठ मळून घेतलं होतं ना त्याचे गोळे करून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे अगदी थोडंसं पीठ घ्यायचं आहे त्याच्यातलं आणि हातावरती अशा प्रकारे गोळा करून घ्यायचा आहे. अगदी पटकनी होतात, काही असं जास्त टाईम वगैरे लागत नाही. अशा प्रकारे आपल्याला हे गोळे सगळे करून घ्यायचे आहेत. खूप छान लागते ही रेसिपी, चवीला तर अगदी भारी लागते. काही काही गावच्या ज्या रेसिपी असतात ना त्या खरंच खूप छान लागतात आणि अशा रेसिपी कधी आत्ता कोणी करतसुद्धा नाही, लोकं विसरलेत ह्या रेसिपींना. तर मी अशा प्रकारे सगळं गोळे करून घेते. तर बघा, आपला कांदासुद्धा परतून झालेला आहे. त्यानंतरनं त्याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो ॲड करायचा आहे. तर मी इथं एक टोमॅटो बारीक कट करून घेतला आहे, तो टाकते. तोसुद्धा आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे.
आणि हां, तुम्हाला आणखी कुठल्या रेसिपी बघायला आवडतील मला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा, मी नक्की तुम्हाला दाखवेल. तर हे बघा, आपला कांदा आणि टोमॅटोसुद्धा छान असा परतून झालेला आहे. त्यानंतर ना आपल्याला ह्याच्यामध्ये आता सुके मसाले ॲड करायचे. तर सुक्या मसाल्यांमध्येही जास्त काही सा लागत नाही मसाले, दोन तीनच मसाले लागतात. थोडीशी हळद टाकली मी, त्यानंतर ना बेडगी मिरची पावडर टाकली, ती फक्त कलरसाठी, तिखट नाही आहे. दीड चमचा बेडगी मिरची पावडर टाकली. त्यानंतर ना कांदा लसूण मसाला टाकला आहे दोन छोटे चमचे आणि त्यानंतर ना घरगुती जो मसाला आहे ना तो टाकला आहे अर्धा चमचा. तुमच्याकडं जर कुठलाही साठवणीतला जो मसाला असेल ना तो टाकला तरीसुद्धा चालेल किंवा मग त्याच्याऐवजी मटण मसाला टाकला किंवा गरम मसाला टाकला तरीसुद्धा चालेल. आता हे एक मिनिटभर छान असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतरनं जे आपण वाटून घेतलेलं होतं ना ते टाकायचं आहे वाटण. ते सुद्धा आपल्याला आता छान एक दोन मिनटं आहे ना तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या भाजीला रंग तरी खूप छान येते. त्याच्यामुळे तेल सुटेपर्यंत छान हे असं परतून घ्यायचं आहे. तर पाहू शकता हे असं छान परतून झालेले आहे, तरी त्याला छान असा रंगसुद्धा आलेला आहे आणि तेलसुद्धा सुटलेलं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हे असं परतून घ्यायचं आहे. आता काही सेकंदासाठी गॅस आपल्याला फास्ट करायचा आहे, म्हणजे आपल्या आपल्या कालवणाला छान असा एक तडका बसेल त्याच्यासाठी. तर बघा, आता आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. तुम्हाला कितपत घट्ट पातळ ठेवायचं आहे त्यानुसार ह्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. पहिलं तर पातळच ठेवायचं आपल्याला, कारण की नंतरनं ते ह्याच्यात आपण बेसनाचंही पाणी टाकणार आहे. जे आपण गोळे करून घेतलेले ना त्याचं पाणीसुद्धा आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. तर बघा, मी एवढं पातळ ठेवलं आहे, ते नंतरनं शिजल्याच्या नंतरनं अजून घट्ट होतं. तर आता ह्याच्यामध्ये दोन चमचे शेंगदाण्याचा कूट टाकणार आहे, भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट आहे तो दोन चमचे टाकायचे. त्यानंतरनं आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे ह्याच्यामध्ये. मीठ हे बेतात टाका, कारण आपण जे पिठाचे जे गोळे केले होते ना त्याच्यामध्ये सुद्धा मीठ टाकलेलं आहे, त्याच्यामुळे मीठ फक्त रश्श्यापुरतंच टाका. मीठ टाकल्याच्या नंतरनं हे छान मिक्स करून घ्यायचे. त्यानंतरनं जे गोळे केले होते ना त्याच्यातलं मी थोडंसं पीठ ठेवलं होतं, त्याच्यात पाणी मिक्स करून हो का अशा प्रकारे आपल्याला हे टाकायचे. जसं आपण शेंगोळीसाठी वगैरे करतो ना तसंच हे पाणी मिक्स करायचं आणि त्याच्यामध्ये टाकायचे, म्हणजे आपल्या कालवणाला एक छान असा घट्टपणा येतो. त्यानंतरनं कालवणाला छान अशी उकळी आली ना की त्याच्यात आपल्याला हे जे गोळे केलेले आहेत ना ते सोडायचे, एक एक करून सोडायचे आणि एकाच जागी नाही टाकायचे, वेगवेगळ्या ठिकाणी टाकायचे, म्हणजे ते एकमेकांना चिटकणार नाही. हे बघा, अशा प्रकारे मी आता हे सगळे गोळे टाकून घेते. खूप म्हणजे खूप छान होते ही रेसिपी, अगदी मटणासारखी लागते. तुम्ही नक्की करून बघा, चवीला खूप छान लागते. तर हे गोळे टाकल्याच्या नंतर ना आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, आत्ता एवढं पातळ दिसते पण नंतरनं खरंच असं एकदम दाटसर आणि दाणेदार होतं. नक्की करून बघा तुम्ही. आता ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आपल्याला, अर्धवट झाकण ठेवायचं आहे, पूर्ण झाकण ठेवू नका, नाहीतर मग आपलं कालवण उतू जाईल.
तर असं झाकण ठेवून सात ते आठ मिनटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. सात ते आठ मिनटामध्ये आपली भाजी तयार होईल. तर पाहू शकता सात ते आठ मिनटं मी झाकण ठेवलं होतं. आपली भाजी छान अशी तयार झालेली आहे. गोळे जे आपण टाकले होते ना ते सुद्धा शिजले आणि चांगले असे फुगलेत. त्याच्यासाठी ना बारीकच करायची, म्हणजे शिजल्याच्या नंतर नाही ना ते अजून फुगतात. नाहीतर जर तुम्ही आधीच जर मोठे केले ना तर मग ते खूपच मोठे होतील शिजल्याच्या नंतर ना. तरीसुद्धा बघू शकता तुम्ही किती छान आलेली आहे आणि कालवणाचा सुगंधसुद्धा खूप असा छान येतो आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपल्याला भरपूर अशी बारीक कट केलेली कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर टाकल्याच्या नंतर ना सगळं मिक्स करायचं आहे. आणि तुम्ही ही रेसिपी काल भाकरीसोबत, भातासोबत, चपातीसोबत कशासोबतही खाऊ शकता. चवीला अप्रतिम लागते. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटसुद्धा करा. आणि तुम्हाला आणखी कुठली रेसिपी बघायला आवडेल हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर भेटूया नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.